Hi.
Hi.
Let's go to park.
Let's go to park.
Let's go to park.
आम्ही सर्वजण आता निघालो आहे पार्कला जायला आणि ही आहे पार्कची एंट्री. तर अमेरिकेमध्ये असे खूप सारे पार्क्स असतात, नॅशनल पार्क, स्टेट पार्क आणि काही लोकल पार्क्स असतात. तर प्रत्येक पार्कचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं, तिथे वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात. आणि ही एंट्री आहे, एंट्रीला आपल्याला इथे तिकीट घ्यावं लागतं. प्रत्येक कारचं तिकीट असतं आणि प्रत्येक दिवसासाठी ते व्हॅलिड असतं. तर ही आहे पार्किंग आणि आमच्यासोबत सर्व ग्रुप आज आलेला आहे आणि सर्वजण इथे पोचलेले आहेत. आता सर्व एकत्र मिळून आम्ही पार्ककडे जायला निघालो आहे. आज पूर्ण दिवसभर खूप धमाल करणार आहे. नमस्कार, मी उत्कर्षा. आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे लेट्यूस पार्कला. हे टॅम्पामध्येच आमच्या घरापासून अगदी जवळच असं एक पार्क आहे आणि खूप सुंदर पार्क आहे, खूप मोठं आहे. इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी आहेत. तर आम्ही पूर्ण ग्रुपने आज आलेलो आहे. पुढच्या सर्व गोष्टी आपण बघूच या. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला नक्की आवडेल. पार्कमध्ये एंट्री केल्यानंतर सर्वात आधी आम्हाला हा लहान मुलांसाठी खेळण्याचा सेक्शन दिसला. तर त्यांनी हे खास लहान मुलांसाठी केलेलं छोटंसं गार्डन आहे आणि ते बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज दिसतात आपल्याला. वेगळ्या वेगळ्या स्लाइड्स आहेत, झोका, क्लाइम्बिंग आणि अजून बऱ्याचशा गोष्टी दिसत आहेत. तर ते बघून आमच्यासोबत जी सर्व लहान मुलं आहेत त्यांनी पहिल्यांदा इकडेच सुरुवात केलेली आहे. त्यांची मस्ती ऑलरेडी चालू झालेली आहे. आणि इकडे मुलांनी आल्या आल्या क्रिकेटचा डाव मांडला आहे. तर कुठल्याही पार्कला गेलो आणि क्रिकेट खेळलो नाही असं हे कधी होतच नाही. तर मजा येते आम्हालाही क्रिया त्यांचं खेळ बघायला. आपण करूया आता पार्कची टूर. तर इथे जे शेल्टर आपल्याला दिसतंय असे खूप सारे शेल्टर पूर्ण पार्कमध्ये आपल्याला बघायला मिळतात. कारण की लोकं पिकनिकसाठी म्हणून पूर्ण दिवसभर पार्कमध्ये येतात, लंचसाठी येतात आणि काही जे शेल्टर आहेत ते असे रिझर्व करून ठेवलेले असतात जे संध्याकाळी पार्टी, फंक्शन यासाठी येणार असतात. आणि या पार्कमध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज आहेत. खूप मोठं पार्क असल्यामुळे इकडे खूप ट्रेल आहेत करण्यासाठी आणि लेक असल्यामुळे तिथे आपण कायाकिंग करू शकतो. आम्ही पण झोका खेळून मजा केली. खूप दिवसांनी आज झोका खेळला तर मस्त वाटलं.
सर्वांचं खेळून झालं आहे आणि आमची मजा करून झाली, फोटोज काढून झालेत. आता सर्वांना भूक लागली आहे, तर आम्ही जाणार आहे लंचसाठी. तर उरलेले ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ट्रेल आणि कायाकिंग ते आपण आल्यावरती करणार आहे. तर सर्वात आधी आपण आता हॉटेलमध्ये आलो आहे. हे मिनर्वा असं हॉटेल आहे आणि इथे बफे असतो. तर बफेसाठी बरेचसे ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतील. तर इथे सॅलेडपासून कोशिंबीर, चटणी, लोणचं, स्वीट्सचे पाच सहा गोष्टी, नंतर स्टार्टर, राईसचे प्रकार, रोटी, भाजी, डाळ असे सर्व नूडल्स म्हणा, बाकी जे स्टार्टर्स आहेत काही ते म्हणा, असं व्हेज नॉनव्हेज सर्व गोष्टी आहेत. तर जे हवं ते खाऊन सर्वांनी मस्त मजा केलेली आहे. तर सर्वांचं खूप जास्त जेवण झालेलं आहे आता, पण तरीही परत पार्कमध्ये जायचे. आत्ताच आम्ही पार्कमध्ये येऊन गाडी पार्क केली आणि हे समोर आम्हाला कासव दिसलं. तर ते खूप सुंदर त्याचं त्याचं खात होतं गवत, पण लहान मुलं पण सोबत होती. सर्वांनाच उत्सुकता वाटली ते कासव कसं खाते ते बघायला आणि लहान मुलांनाही मजा येत होती त्याला गवत चारताना. तर आम्ही थोडा वेळ तिथे घालवला. तर इथून सुरुवात होते ट्रेलला जायला. तर खूप सारे रूट आहेत ट्रेलला जायला, बरेचसे ट्रेल आहेत कारण की पार्क फार मोठा आहे. तर आम्ही आत्ता एका दिशेने चाललो आहे, इकडे पुढे लेक आपल्याला दिसणार आहे.
सज्जनो आणि सज्जनींनो, यांच्या
सजनींनो,
यांच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा
लाईकचा बटन जे आहे ते दाबवा आणि
आणि सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा. त्यांना पुढे घेऊन जा.
आणि खूप शेअर करा.
पुढे चला, पुढे चला.
दादांनी खूप छान मराठी बोलली आणि नक्की सर्वांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you दादा. तर आम्ही आता पुढे आलो आहे. इथे आपल्याला कायाकिंगसाठी बोट दिसत आहेत ज्या आपण रेंटवर घेऊ शकतो. तर त्याचेसुद्धा टायमिंग असतात. आपण आता लेकच्या इथे पोचलो आहे आणि खूप स्वच्छ पाणी आहे, एकदम शांत आहे वातावरण, तर खूप सुंदर वाटते. समोर एक आपल्याला बोट पण दिसते कायाकिंग करताना.
आपणही करणार आहे, पण आधी ट्रेलला जाऊया. इथे हा जो मॅप दिसतोय हा पूर्ण पार्कचा मॅप आहे आणि याच्यावरून आपण आता एका दिशेने जायला सुरुवात केली आहे. तर हा ट्रेल आपण करतोय, तर त्यासाठी त्यांनी इथे लाकडी पूल बांधलेला आहे, कारण की सर्वत्र आपल्याला झाडं दिसत आहेत, खाली काही धोका नको म्हणून हा सर्व पूलच त्यांनी बनवलेला आहे ट्रेलसाठी. आता कायाकिंगसाठी अर्धी टीम गेलेली आहे, कारण की आम्ही लेट आल्यामुळं आम्हाला तेवढ्या बोट आत्ता भेटल्या नाहीत. तर ज्या लोकांना करायची होती ते लोक आत्ता कायाकिंग करण्यासाठी गेलेत आणि हा एक डेक बनवला आहे त्यांनी, तर तिथून आपल्याला पूर्ण हा लेक बघायला मिळतो. तर आम्ही आता वरती चाललो आहे. तर इथून खूप सुंदर व्ह्यू आहे, सर्वत्र झाडं आणि हे पाणी, तर खूप शांत आणि सुंदर वाटतंय. समोर आपल्याला दोन बोट दिसत आहेत, तर हे आपलेच लोक आहेत जे दोन बोटमध्ये सहा जण असे गेलेले आहेत, दोन लहान मुलं जे मध्ये बसलेत. तर त्यांनी खूप धमाल केली कायाकिंगला आणि तिथे त्यांना मगरसुद्धा दिसली. आणि समोर जो डेक दिसतोय तिकडे आम्ही उभे आहे. तर एकदम शांत असं पाणी आहे. ट्रेल झाला आमचा करून आणि कायाकिंग पण झालं. तर आता आम्ही पार्किंगकडे जायला निघालो आहे. तर अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस हा खूप आनंददायी आणि रमणीय होता. सर्वांनी एकत्र खूप धमाल केली. आणि तुम्हाला कसा वाटला हा पार्कचा व्हिडिओ हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.